विजन कोणाच्यात आहे, ते काम करण्याची धमक आणि ताकद कोणाच्यात आहे, तर ते आहे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये. ते काम आज तुम्हाला सांगतो की पुण्याच्या संदर्भात इतका काही विषय त्यांनी केला, विचार केलाय, ते आपल्याला पुण्यामध्ये भविष्यात खूप काही गोष्टी आपल्याला त्यांच्या माध्यमातून करायच्या आहेत.
करण्याची धमक आणि ताकद कोणाच्यात आहे?
मी एवढंच सांगतो की या ठिकाणी आमच्या सगळ्या 18 पगड जाती राहतात, सगळ्या समाजाची लोक या ठिकाणी राहतात.
या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये.
माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगतो की पुण्याच्या संदर्भात इतका काही विषय त्यांनी केला, रुपयांची त्या ठिकाणी निधीची तरतूद झाली.
आज
आमच्या लाखो मुलांना लाखो
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, यानंतर आपल्या सर्वांचे नेते, संपूर्ण महाराष्ट्राचे विजन असलेले विजनरी नेते, सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, लाडक्या बहिणींचे जनक, महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. आपण जोरदार घोषणा देऊन, हात वरती करून जोरदार घोषणा देऊ. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो. धन्यवाद. यानंतर आपले देवेंद्रजी फडणवीस आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लहुजी वस्ताद साळवे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, मंत्रिमंडळातील आमचे वरिष्ठ सहकारी चंद्रकांत दादा पाटील, शिवाजीनगर विधानसभा मतदार क्षेत्राचे अतिशय कार्यक्षम आमदार सिद्धार्थ शिरोळे, राजेश पांडे, रवींद्र साळेगावकर, योगेश बाचल, शामराव सातपुते, शैलेश बडदे, सतीश बेहरट, अशोक लोखंडे, अर्पणाताई कुऱ्हाडे, शारदाताई ओरसे, आपल्या प्रभाग क्रमांक 6, 7, 8 आणि 12चे उमेदवार आपल्या अनुभवी असलेल्या रेश्माताई भोसले, हरीशजी निकम, निशाताई मवातकर, सायलीताई माळवे, आमच्या विनायक आबांचं काम पुढे चालवणारे असे सनी निमण, परशुराम वाडेकर, भक्तिताई गायकवाड, सपनाताई छाजेड, निवेदिता एकबोटे, अपूर्व खाडे, पूजाताई जागडे, अमृता म्हेत्रे, मंचावरील सर्व मान्यवर, सोबतच या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले प्रभाग 9चे उमेदवार गणेश कळमकर, लहू बालवडकर, <clears throat> रोहिणीताई चिमटे, मयुरीताई कोकाटे, उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो, आज महानगरपालिकेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि मी असं ठरवलं की प्रचाराची सांगता ही या शिवाजीनगर मतदारसंघात करायची. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की अर्थातच शिवाजीनगर मतदारसंघ म्हणजे आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या नावाने असलेला महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ आहे आणि म्हणून मी हा निर्णय केला की इथे आपण ही सांगता करावी. पण त्यासोबत या ठिकाणी सांगता सभा घेतली तर आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळतो आणि भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळतं आणि म्हणून मी ठरवलं हीच जागा आम्हाला शुभ आहे, या ठिकाणीच आपल्याला सभा घ्यायची आहे आणि म्हणून या ठिकाणी या सभा घेण्याकरता मी आलो आहे. खरं तर ही निवडणूक पुण्यात राहणारा दीन दलित गोर गरीब आदिवासी, पुण्यात राहणारा ओबीसी, पुण्यात राहणारा सामान्य माणूस या प्रत्येकाच्या जीवनात परिवर्तन करण्याची निवडणूक आहे. आणि भारतीय जनता पक्ष गेले काही वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सातत्याने एक नवीन अशा प्रकारचं पुणे तयार करण्याचा प्रयत्न करतोय. पुण्यामध्ये आधुनिकता यावी, पुण्याचं दळणवळण चांगलं व्हावं, पुण्यामध्ये राहणारा जो गरीब व्यक्ती आहे, झोपडपट्टीत राहणारा आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आर्थिक दुर्बल आहे, अशा सगळ्या लोकांना आपल्याला जास्तीत जास्त सोयी देता येतील, त्यांच्या जीवनात आपल्याला परिवर्तन करता येईल, या दृष्टीनं सातत्याने आम्ही प्रयत्न करतो आहोत. खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगायचं आहे की काही लोकांना असं वाटतं महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे गल्लीबोळामध्ये दादा तयार करण्याची निवडणूक आहे. ही गल्लीबोळातला दादा तयार करण्याची निवडणूक नाही आहे, ही शहराचं भावी नेतृत्व तयार करण्याची निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहिलं गेलं पाहिजे. आज आपण पाहू शकतो की या पुण्याचा जो सगळा वाढता परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये हिंजवडी असेल, खराडी असेल, मगरपट्टा असेल, बाणेर बालेवाडी असेल, हा सगळा जो भाग आहे हा आता हळूहळू एक प्रकारे भारताच्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनचा एक महत्वाचा कणा झालेला आहे. आणि आता या ठिकाणी केवळ सेवा देणारं नाही तर निर्मितीचं शहर म्हणून देखील या पुण्याकडे आपण सातत्याने पाहत असतो. आणि म्हणून एकीकडे मॅन्युफॅक्चरिंग आणि दुसरीकडे IT या दोन गोष्टींनी पुणे हे सर्वश्रुत आहे. पण त्याचसोबत आपण जर बघितलं तर साधारण आम्ही अंदाज घेत होतो पुणे हे किती आंतरराष्ट्रीय शहर आहे बघा. या ठिकाणी 90 देशातले लोक वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये काम करताना किंवा वेगवेगळ्या आस्थापनांकरता काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या ठिकाणी आपण जर विचार केला तर एक मोठं ऑटोमोबाईल क्लस्टर आहे चाकण तळेगावमध्ये आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सगळ्यात जास्त जी गुंतवणूक आहे ती देखील या पुण्यामध्येच होताना आपल्याला पाहायला मिळते. पुणे शिक्षणाचं माहेरघर देखील आहे, सॉफ्टवेअर निर्मितीचं माहेरघर देखील आहे आणि अर्थातच ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी देखील आहे. कला, साहित्य आणि सांस्कृतिक चळवळ ही देखील या पुण्यातनंच चालते. आणि म्हणून आज आपण जर बघितलं तर या पुण्यामध्ये मागच्या काळामध्ये आपल्या आशीर्वादानं पुण्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची 5 वर्ष सत्ता होती, त्या काळामध्ये जवळपास 35,000 कोटी रुपयाचे 220 पेक्षा जास्त प्रकल्प या पुण्यामध्ये आपण केले आणि पुढच्या 5 वर्षामध्ये जनसामान्यांच्या जीवनात परिवर्तन करणारे 44,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पांचं नियोजन हे आपण या ठिकाणी केलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक घरी स्वच्छ पिण्याचं पाणी आलं पाहिजे, सांडपाण्याचा निचरा झाला पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, सांडपाण्याचा पुनर्वापर झाला पाहिजे, जुन्या भागाचा पुनर्विकास झाला पाहिजे, झोपडपट्टीत राहणाऱ्याला मालकी हक्काचं घर मिळालं पाहिजे, कच्च्या घरात राहणाऱ्याला पक्कं घर मिळालं पाहिजे, ज्यांच्याकडे घरांची मालकी नाही त्यांना घरांची मालकी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीनं एक ठोस नियोजनाचा आराखडा या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. आणि हा सगळा आराखडा तयार करत असताना आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रोचं काम आपण सुरू केलं. खरं म्हणजे देशातली PPP तत्वातली पहिली मेट्रो ही आपल्या पुण्यामध्ये शिवाजीनगर ते हिंजवडी आपण घेतली. 23 किलोमीटरची मेट्रो आहे आणि आता काम अंतिम टप्प्यात आहे. याच वर्षी या मेट्रोचं लोकार्पण देखील आम्ही करणार आहोत. त्याचं ट्रायल रन आम्ही या ठिकाणी ऑलरेडी केलाय. शिवाजीनगरचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला इंटिग्रेटेड अशा प्रकारचं एक मेट्रो बस स्टँड असा एक इंटिग्रेटेड मल्टी मॉडेल प्रोजेक्ट तयार करायचा आहे. खरं म्हणजे आम्ही पूर्वीच तो प्रोजेक्ट हातामध्ये घेतला होता, पण दुर्दैवाने मध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार आल्यानंतर त्याला स्थगिती मिळाली, पण आता त्याला पुन्हा आपण मान्यता दिली आहे आणि पुढच्या काळामध्ये एक अतिशय चांगला मल्टी मॉडेल हब म्हणून बस स्टेशन असेल, मेट्रो स्टेशन असेल, सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी असेल, अशा पद्धतीनं हे काम देखील आपण या ठिकाणी करायचं आहे. आणि त्यातनं या शिवाजीनगरच्या भागाचं एक चित्र हे बदललेलं आपल्याला दिसेल. खरं म्हणजे आत्ताच मुरली अण्णा आपल्याला सांगत होते, मागच्या काळामध्ये काही लोकांनी विकासाच्या नावावर या पुण्यामध्ये इतकं बिंडोकपणे बांधकाम केलं. आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये युनिव्हर्सिटी रोडचा पूल बांधलेला आपल्याला पाडावा लागला, कारण भविष्याचा विचार न करता केलेलं काम होतं. आता मात्र भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात आम्ही पुढच्या 20 वर्षाचा विचार करतोय. पुढचे 20 वर्ष पुण्यातल्या सामान्य माणसाला, गरीबाला, मध्यमवर्गीयाला काय हवाय याचा विचार करून आम्ही पुण्याचं प्लॅनिंग करतोय. आणि आता जवळपास 277 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण नवीन पूल देखील बांधलेला आहे आणि लवकरच बाणेरकडे जाणारा पूल देखील आपण त्या ठिकाणी खुला करणार आहे. आपल्याला माहिती आहे की रेल्वे रेंजल्स रेल्वे अंडरपास जो आहे त्याचंही रुंदीकरणाचं काम हातामध्ये घेतलंय. 6 मीटरवरनं 18 मीटर हा आपण करतो, ज्याच्यामुळे वाहतूक कोंडीला एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर खडकी येथे आपण पुणे मुंबई रस्त्याचं रुंदीकरण केलंय आणि यासोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी अनेक क्रांतिकारकांना प्रशिक्षण दिलं, अनेक क्रांतिकारक तयार केले, ते लहुजी वस्ताद साळवे यांचं 115 कोटी रुपये खर्चून एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्मारक देखील आपण या ठिकाणी तयार करतो. मगाशी आमच्या अण्णांनी सांगितलं, आमच्या वडार समाजाकरता देखील आपण एक आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी तयार केलं. या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत आणि आमच्या वडार समाजाच्या तरुणांना त्या ठिकाणी 15 लाखापर्यंतचं कर्ज हे बिनव्याजी मिळण्याच्या संदर्भातला निर्णय हा आपण आपल्या या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून घेतलेला आहे, ज्या माध्यमातून आमच्या वडार समाजातही, आमच्या रामोशी समाजातही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे उद्योजक तयार व्हावेत अशा प्रकारचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे वाढीव बांधकामावर देखील तिप्पट कर लागत होता, तो कर आपण त्या ठिकाणी रद्द केला, नागरिकांना दिलासा दिला. आणि विशेषतः मी सिद्धार्थ शिरोळे यांचं मनापासून याकरता अभिनंदन करेन. हा सगळा जो भाग आहे, 55% भाग हा झोपडपट्टीचा आणि निम्न मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांचा भाग आहे. या भागामध्ये सिद्धार्थ शिरोळे यांनी आमच्याकडे पाठपुरावा करून जवळपास वेगवेगळ्या प्रकारची 100 कोटी रुपयाची कामं ही पूर्ण केलेली आहेत. पाण्याची असतील, गटारीची असतील, लाईटची असतील. आणि म्हणून आज खरं म्हणजे आपण बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी हा दुसऱ्या कुठल्याही भागाला मिळाला नाही जो सिद्धार्थजींनी आणला. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की सिद्धार्थ शिरोळे यांच्या समोर सगळ्यात पहिले जर कोणाचा विकास असेल तर तो गरीब आणि मध्यमवर्गीय पुणेकरांचा विकास, शिवाजीनगरमधल्या जनतेचा विकास ते करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मी आज हे देखील सांगण्याकरता आलो आहे की सिद्धार्थजी, तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आलो आहे, हे जे आपले नगरसेवक या ठिकाणी तुम्ही निवडून देणार आहात, हे 12ही नगरसेवक आणि सिद्धार्थ शिरोळे यांच्या पाठीमागे राज्याचा मुख्यमंत्री खंबीरपणे उभा आहे. या 12 नगरसेवकांच्या भागामध्ये आणि अर्थातच सिद्धार्थजींच्या नेतृत्वात या शिवाजीनगरमध्ये विकास कामांकरता जितका निधी लागेल जितका, तेवढा सगळा निधी मुख्यमंत्री म्हणून मी देईन, हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आलेलो आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारे आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागच्या काळात पिण्याच्या पाण्याचं काम केलं. पुणे विद्यापीठ, चतुशृंगी, आशानगर, मॅफको या ठिकाणी मोठ्या क्षमतेच्या पाण्याच्या टाक्या बांधल्या. त्यामुळे औंध, भोसलेनगर, गोखलेनगर, जनवाडी या सगळ्या परिसरातील पाणी पुरवठा देखील मोठ्या प्रमाणात सुधारला. आणि आता आपली जी नदी आहे त्या नदीचंही आपण संवर्धन करतोय. विशेषतः मुळामुठा नदी संवर्धनासाठी 4700 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला आहे आणि पुढच्या काळात एक निर्मल आणि अविरल वाहणारी अशा प्रकारची ही नदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी क्राईम कंट्रोल करण्याकरता सीसीटीव्हीचं एक मोठं जाळं आपण तयार केलं. आता आपल्या पुण्याच्या मेट्रोचा विस्तार करून जवळपास 110 किलोमीटरची मेट्रो ही आपण या पुण्यामध्ये तयार करतो आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर एक अतिशय गतिमान अशा प्रकारचं ट्रान्सपोर्ट असलेलं हे पुणे शहर असणार आहे. आज पुण्यामध्ये आपण जो कॅपिटल इन्व्हेस्टमेंट प्लॅन तयार केलाय याच्या माध्यमातून जवळपास 23 नवीन उड्डाणपूल आपण बांधतो आहोत आणि यासोबत पुण्याचे 32 असे रस्ते आहेत. 80% पुणेकर ज्या 32 रस्त्यावरून जातात या 32ही रस्त्यांना डिकंजेस्ट करून त्याच्यावर वाहतूक वेगानं चालली पाहिजे अशा पद्धतीनं आपण काम करतो आहोत. या ठिकाणी पुण्याचं ट्रॅफिक कमी करण्याकरता पुणेकरांना दिलासा देण्याकरता रस्तेही मोठे करतो, फ्लायओव्हरही करतो आणि त्याच्यासोबत पाताळात देखील आता आपण जातो आहोत. वरती गेलो, जमिनीवर गेलो, आता पाताळात जाऊन पुण्यामध्ये पहिल्यांदा पाताळात टनेल्स आम्ही तयार करतो, ज्या टनेल्समुळे पुण्याचा ट्रॅफिक जो आहे हा पूर्णपणे त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येईल आणि पुणेकरांना अतिशय स्मूथ अशा प्रकारे या ठिकाणी जाता येईल. आज खरं म्हणजे सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. पूर नियंत्रणाकरता आपण 300 कोटी रुपये दिलेले आहेत, रिटेनिंग वॉलसाठी 200 कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्यासोबत पुण्याचं या ठिकाणी सांस्कृतिक वैभव आणि ऐतिहासिक पुणे हे आपल्याला त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करायचं आहे. आणि म्हणून महात्मा फुलेवाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक भिडेवाडा या ठिकाणी 200 कोटी रुपयाचं काम आपण करून ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी महिलांकरता शिक्षणाची दारं पुन्हा उघडी केली, त्यांचं अतिशय उत्तम अशा प्रकारचं स्मारक त्याच ठिकाणी आपण करतो. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे मला कोणावर या ठिकाणी टीका करायची नाही. काही लोक मनात येईल त्या पद्धतीनं आश्वासनं देऊन राहिलेले आहेत. आश्वासन देताना आपण ते कुठून पूर्ण करणार आहे याचाही विचार करत नाही. मला त्यांनाही काही म्हणायचं नाही. त्यांना मी फक्त पुण्यातली एक म्हण सांगतो. पुण्यामध्ये लोक म्हणतात खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा, अशा पद्धतीनं काही लोकांचा जो काही व्यवहार आहे त्याच्यावर मी कुठली टीका करणार नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही लोक कसे आहोत, आम्ही जे सांगतो ते करणारे लोक आहोत. तुम्ही बघा, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी आम्हाला प्रचंड बहुमत दिलं. रेकॉर्ड जागा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या. त्या निवडून आल्यानंतर काही लोक म्हणू लागले की आता भारतीय जनता पक्षाला कोणाची आवश्यकता नाही, आता हे भाजपवाले पहिलं काम काय करतील तर लाडकी बहीण योजना बंद करतील. आता एक वर्ष होऊन गेलं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहणार आहे. पण या ठिकाणी आमदार साहेब, मी तुम्हाला सिद्धार्थजी एवढं सांगू इच्छितो, माझ्या लाडक्या बहिणी तुमच्या सगळ्या नगरसेवकांना जिंकवून देणार आहेत. पण जिंकल्यानंतर माझी अपेक्षा काय आहे तेही सांगून देतो. जिंकल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी.
आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलेला आहे आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, महाराष्ट्रामध्ये 50 लाख लाडक्या बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत, अजून 50 लाख होत आहेत. पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणी या केवळ 1500 रुपयेवाल्या लाडक्या बहिणी राहणार नाही, वर्षाला 1 लाख रुपये कमवणाऱ्या लखपती दीदी होणार आहेत. आणि म्हणून निवडून तर तुम्ही येणार आहात, महापौरी बसणार आहे, पण पुढच्या वेळी मी तुमच्या मतदारसंघात आलो तर सिद्धार्थ भाऊ तुम्हाला आणि या नगरसेवकांना रस्त्याची कामं वगैरे मी विचारणार नाही, तिथं तुम्ही करताच. मी तुम्हाला विचारणार आहे, तुमच्या तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही किती लाडक्या बहिणींना लखपती दीदी केलं आणि याच्या भरोशावरच पुढच्या काळात नगरसेवकांना जर पदं पाहिजे असतील तर माझ्या लाडक्या बहिणींना त्यांना लखपती दीदी बनवावं लागेल, तरच त्यांना महानगरपालिकेमध्ये पदं मिळतील, अशा प्रकारचा निर्णय मी घेतलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आम्ही तुमचे आहोत. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, महानगरपालिकेतही आपलं सरकार आणायचं आहे. आणि म्हणून काय करायचं माहितीये, 15 तारखेला सकाळी उठायचं आणि उठण्याकरता घड्याळीचा अलार्म लावायचा. कुठला? घड्याळीचा अलार्म लावायचा आणि अलार्म वाजला की घड्याळ बंद करायचं, अलार्म बंद करायचा, ते घड्याळ घरीच ठेवायचं आणि मग आपण मतदान केंद्रावर जायचं. आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर जी मशीन आहे त्याच्यावर फक्त कमळ पाहायचं, उमेदवाराचा चेहरा आठवायचा नाही, तो काळा आहे की गोरा आहे, केस आहे की टकला आहे, काही लक्षात ठेवायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कमळ कमळ कमळ. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, त्या ठिकाणी गेल्यानंतर कमळाचंच बटन दाबायचं, फार चिंता करायची नाही, जिथे कमळ दिसेल ते बटन दाबून बाहेर यायचं. 15 तारखेला तुम्ही कमळाची काळजी घेतली, 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजयी सभेसाठी संबोधन केल्याबद्दल आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार. सर्व फक्त उमेदवार या ठिकाणी येतील, या उमेदवारांचा एक फोटो या ठिकाणी घेणे, फक्त उमेदवार, सगळ्यांना विनंती आहे, थोडं उमेदवार या, यानंतर काही पक्ष प्रवेश घ्यायचे, फक्त उमेदवार येतील. सर्वांनी.